हाय हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? चला तर मग आज क्रोशापासून मी तुम्हाला छोटे छोटे फूल बनवायची शिकवत आहे. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या भागामध्ये साखळी बनवायला शिकलो आणि साखळीवरती मुके खांब कसे टाकायचे ते शिकलो आहोत. तर मग आता साखळीपासून आपण एक राऊंड पूर्ण करून त्याच्यापासून आपण फूल कसे बनवायचे ते शिकत आहोत. तर मग हे बघा, ही अशा आता आपण पाच साखळ्या करून घेतल्या. पाच साखळ्यानंतर जी पहिली साखळी असेल तिच्यामधनं सुई टाकून गोल राऊंड करून घ्यायचा. तर मग आता आपण मुके खांब मागच्या वेळेला शिकलो आहोत, तर मग आज आपण मोठे खांब करायला शिकूया. हे बघा, मोठे खांब करताना सुईवरती दोन आड्या घ्यायच्या, अशा एक आडी टाकायची, पहिली एक असते, एक नंतरची टाकायची आणि मग त्या साखळीचा जो राऊंड केला आहे त्याच्यातनं आपण अशी ओवून घ्यायची. ओवून मागे सुईवर दोरा टाकून मागे ओढून पहिले दोन, दोनातनं एक आणि एकातनं परत दोन, असे करून मोठे खांब करायला शिकायचं. अशा प्रकारे हा एक राऊंड पूर्ण करून घ्यायचा. हा एक राऊंड पूर्ण झाला की त्याच्यानंतर मग वरतून आपल्याला जी पाहिजे ती आपण डिझाईन टाकू शकतो. हा बघा, हा एक राऊंड आता पूर्ण झाला आहे. तर मग हा आता इथे जॉईंट करून घ्यायचा असा. हा जॉईंट झाला. आता याच्यानंतर याच्या शेजारची जी साखळी असेल, खांब असेल, त्याच्यात तो फोडून मध्ये परत वेढा टाकून घ्यायचा. अशा प्रकारे हे मोठे खांब करत चालायचे. पर असा दुसरा राऊंड पण आपण पूर्ण करणार आहोत. या दुसऱ्या राऊंडमध्ये आता ही हा प्रत्येक एक एक खांब टाकला आहे, तर याच्यातनं आपण दोन दोन खांब टाकून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे हे बघा, आता ही एक साखळी एक खांब सोडला, याच्यातनं हे दोन खांब टाकून घ्यायचे. मध्ये साखळी घ्यायची नाही, फक्त लागोपाठ खांबावरती खांब टाकून घ्यायचे. एका खांबातनं दोन दोन खांब टाकायचे. म्हणजे एक एकने अशी संख्या वाढत गेली की आपली रुमालचा राऊंड पण वाढत जातो, कुठलाही झोळ वगैरे पडत नाही. अशा प्रकारे हा राऊंड वाढत जातो. हे बघा, हा पहिला एक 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 आणि याच्यामध्ये हे आपण दोन दोन टाकले आहे. आता अशा प्रकारे हा दुसरा राऊंड आपला पूर्ण करून घ्यायचा. हे बघा, हा दुसरा राऊंड पण आपला पूर्ण झाला आहे आता. तर मग आता हे जे दोन खांब आपण टाकले आहेत, तर याच्यामध्ये आपण तीन खांब टाकूया आता, म्हणजे आपला तिसरा राऊंड सुरू होईल. हे बघ, एक, हा दोन आणि हा तीन, म्हणजे अशी एक एकनी संख्या वाढत गेली की मध्ये साखळी पण इथं घ्यायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी आपले तीन खांब वाढले, एक खांब वाढल्यामुळे राऊंड वाढत जातोय. हे बघा, हे बघा आपला हा तिसरा पण राऊंड पूर्ण झाला. म्हणजे पहिल्या स पाच साखळी, पाच साखळ्यानंतर त्या पूर्ण राऊंड करून त्याच्यावर एक एक खांब टाकले आणि एक खांबानंतर परत एका खांबाच्या मधून आपण हे दोन टाकले, दोनाच्या नंतर आता हे तीन टाकले, तर मग आता तिसरा राऊंड पण आपला हा पूर्ण झाला आहे. तर मग आता आपण परत आता हे जे तीन खांब टाकले आहे ना, तर मग याच्यामध्ये दोन, याच्यात दोन, म्हणजे आता ह्याच्यावरती आपण चार खांब टाकणार आहोत. तर हे बघा, मग पहिले पहिले झाला हा एक, त्याच्यानंतर हे हे दोन आणि नंतर त्याच्या शेजारच्या याच्यामध्ये परत दोन, म्हणजे चार झाले. दुसरा राऊंड आपला चार खांबांचा झाला, चार. तर ही विण अशीच पुढे विणत जर गेलो तर मग आपण याला काय म्हणतो, लवंगाची विण म्हणतो. हे बघा, जशी ही छोटे छोटे पुढे वर वर वाढत जाते, म्हणजे ही दांडी आणि पुढे जो राऊंड येईल आपला तर ते फूल तयार होतं त्याचं, तर त्याला लवंगाची विण बोलतात. बघा, हे दोन, परत एक तीन आणि हा एक चार, असे आपण हे चार चार खांब टाकले आता पुढच्या राऊंडला. तर हा राऊंड असा आपण पूर्ण करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा ए एक दोन तीन चार चौथा राऊंड पूर्ण पूर्ण झाला. आता एक साखळी घ्यायची आपण याच्यामध्ये, इथं एक घेतली साखळी आणि हे जे आता आपण चार टाकले होते ना, तर त्याच्या दोनच्या मध्ये घेऊन आपण डायरेक्ट पाच खांब घेणार आहोत. आता हे जे मधले दोन्ही बाजूनी दोन दोन मध्ये एक दोन तीन चार आणि हा एक पाच, अशा प्रकारे आपण आता हे पाच खांब घेतले. पाच खांबानंतर परत एक साखळी घ्यायची आणि त्याच्या शेजारच्या याच्यामध्ये परत पाच खांब टाकायचे. अशा प्रकारे आता हा राऊंड पण आपण पूर्ण करायचा. एक साखळी पाच खांब, एक साखळी पाच खांब.
एक दोन तीन चार आणि हा पाच. परत एक साखळी, परत ह्या दोनच्या मधून पाच खांब टाकायचे. दोन तीन चार आणि हा पाच. हे बघा, अशा प्रकारे आपले आता हे पाच पाच खांब येते. एक साखळी, एक साखळी, पाच खांब, एक साखळी, पाच खांब. अशा प्रकारे आपण हा राऊंड आता पूर्ण करून घेऊ. करारविंदेन पदारविंदे मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दा मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादारपिच पितचित्तवृत्ती दद्यादिकं मोहवशादवोच गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. बघा, हा पाचचा राऊंड आता पूर्ण झाला. तर मग आता ही एक साखळी घ्याय घेतली, याच्यातनं टाकायची आणि पॅक करायचं इथं. परत एक साखळी घ्यायची, आडी टाकायची आणि आता ही मधले जे दोन आहे ना त्याच्यामधनं आपण इकडनं दोन सोडायचे, इकडनं दोन सोडायचे आणि जो मधला आहे ना इथे आपण परत पाच खांब टाकायचे. आता तीन दोन तीन एक दोन, किती झाले? एक दोन तीन चार पाच खांब झाले. एक साखळी घ्यायची, हां, याच्यातनं घालून याची अडी पॅक करायची अशी. परत एक साखळी घ्यायची, परत इथे मध्यावरती तीन खांब टाकायचे.
एक दोन तीन आड्या झाल्या या. तिकडनं एक दोन चार आणि हा एक पाच. अशा प्रकारे हे पाच खांब टाकायचे. परत एक आडी घ्यायची, साखळी घ्यायची, इथं पॅक करायचं. परत एक साखळी घ्यायची, म्हणजे इकडनं जरी खांब कमी केला तर इकडनं आपण साखळी वाढवलेली आहे, म्हणजे रुमालाला झोळ येत नाही किंवा गोळा होऊन येत नाही वरती, सगळ्या बाजूने सारखा पसरत जातो. आणि जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला विणकाम विण वाढवून रुमालाची राऊंड मोठा करून घेता येतो. तो रुमाल आपण ताटावर टाकायला वगैरे वापरू शकतो. एक आडी इथं पॅक केलं, परत एक साखळी, दोन खांब झाले, हा तिसरा खांब, हा चौथा खांब आणि हा पाचवा खांब. एक साखळी, परत आडी पूर्ण. हे बघा, असं हा राऊंड फुल तयार होतो. बघा, दिसते ना जायफळची विण म्हणजे ही जशी दांडी आणि हा वरचा फूल. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. Thank you.